माझं नाव अभिषेक मधुकर चव्हाण. मी नेहरूनगर कुर्डुवाडी रोड हायवे स्टॉप येथे राहतो. अ, मी रिक्षा धंदा करतो. रणजित मुसळे नावाचा एक व्यक्ती आहे, म्हणजे सावकारच आहे. त्याच्याकडून मी अकरा जानेवारीला दहा हजार रुपये घेतले होते आणि नितीन कांबळे त्याच्याकडून एक दहा हजार रुपये घेतले होते. म्हणजे मला एक घरच्या पारंपरिक अडचणीसाठी लागले होते. तर अ, सोळा मे दोन हजार चोवीस रोजी नितीन कांबळेला अठरा हजार रुपये दिलेत परत आणि रणजित मुसळेला साडे तेहतीस हजार रुपये दिलेत. तर आता मागच्या आठ दिवसापासून अ, ते दोघं पण माझ्याकडे यायला लागलेत आणि अ, मला आता म्हणायला लागलेत की तीस हजार रुपये त- तुझ्याकडे राहिलेलं आहे, व्याज आहे, दंड आहे. मागे येतात रिक्षात, म्हणजे समजा मी भाडं घेऊन चाललो कुठं तर मागे येतात, मारहाण करतात, खिशातून पैसे घेतात, मोबाईल काढून घेतात. काल संध्याकाळी सायंकाळी काहीतरी आठ वाजता ती नितीन कांबळे आला, त्याला अठरा हजार दिलेले असताना सुद्धा त्यांनी रिक्षा संध्याकाळी माझी आठ वाजता नेली आणि मला असं सांगितलं, आता जर तू इथून पुढे जर पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तक्रार केली तर तुला बघून घेईन, तुला मारून टाकीन असं बोललेत.
आता अ, याविषयी तुम्ही अ, कुठं कुठं तक्रार केलेली आहे?
याविषयी मी अ, बार्शी पोलीस स्टेशनला एक तक्रार केलेली आहे आणि निबंधक सहाय्यकडे एक तक्रार केलेली आहे.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझी नेमकी मागणी अशी आहे, मला ह्यातून बार्शी पोलीस स्टेशन मी अ, लवकरात लवकर सुटका द्यावी, अन्यथा मी बार्शी पोलीस स्टेशनसमोर येऊन आत्मदहन करून घेणार आहे. माझी एवढीच मागणी आहे.